नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. पंजाबमधील शेतकऱ्यांनी यंदा कापसाची लागवड तब्बल निम्म्यानं कमी केली आहे. म्हणजेच पंजाबच्या शेतकऱ्यांनी यंदा कापसाकडे पाठ फिरवली आहे. खरं तर पंजाब सरकारनं भातासारख्या जास्त पाणी लागणाऱ्या पिकाऐवजी कापसाची लागवड वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं, पण झालं उलटं, शेतकऱ्यांनी भाताला जास्त प्राधान्य दिलं. मग पंजाबमधील शेतकरी आधी भाताकडून कापसाकडे वळाले होते, आता हे शेतकरी पुन्हा भाताकडे का वळतायत? तर त्यासाठी प्रामुख्याने तीन ते चार कारणं आहेत. त्या कारणांचा आढावा आपण घेणारच आहोत. तसंच पंजाबमध्ये आतापर्यंत कापसाची लागवड कशी झाली आणि किती झाली याचाही आढावा घेणार आहोत. पंजाबमधील कापूस लागवड कमी व्हायला सुरुवात झाली होती दोन हजार पंधरापासून, कारण दोन हजार पंधरामध्ये पंजाबमध्ये कापूस पिकावरती मोठ्या प्रमाणात पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाला होता. हा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की साठ टक्के क्षेत्र हे प्रभावित झालं होतं, म्हणजे साठ टक्के क्षेत्रावर पांढरी माशी आली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात पांढरी माशी आल्यानं कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. कापसाची गुणवत्ता देखील कमी झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची अपेक्षा होती आणि शेतकरी तसे मागणी देखील करत होते. पण शेतकऱ्यांच्या अनेक दिवसाच्या आंदोलनानंतर पंजाब सरकारनं शेतकऱ्यांना एकरी आठ हजार रुपये अनुदान जाहीर केलं. दोन हजार पंधरा नंतर हे संकट दरवर्षी येतच गेलं. म्हणजे केवळ दोन हजार पंधरामध्येच पांढरे मासे आले नाही, तर त्यानंतर पांढऱ्या माशीसोबत गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव देखील वाढत गेला होता. एकीकडे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढत असताना दुसरीकडे मात्र कापसाचे बाजारभाव कमीच होते. त्यामुळे दरवर्षी येणारा कीडरोग आणि त्यामुळे कोलमडत चाललेलं अर्थकारण यामुळं पंजाबमधील कापूस लागवड ही दरवर्षी कमी कमी होत गेली होती. आपण जर गेल्या दोन वर्षाचा आढावा घेतला तर कापसाचे भाव हे गेल्या दोन वर्षामध्ये कमी कमीच होताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे झालं असं की शेतकरी कापसाऐवजी इतर पिकाकडे वळताना आपल्याला दिसून येत आहेत. आता कापसातून मिळणारं उत्पादन कमी होतंय, त्यामुळे उत्पन्न देखील कमी मिळतंय. या काळामध्ये शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीची अपेक्षा असते, पण सरकारकडून मिळणारी मदत देखील कमी होती. त्यामुळं पंजाबमधील शेतकऱ्यांनी दरवर्षी कापसाखालचं क्षेत्र म्हणजे लागवड कमी केली आहे. मागच्या वर्षी तर परिस्थिती अशी होती की गेल्या दहा वर्षातील सर्वाधिक कमी लागवड हे दोन हजार तेवीस चोवीसच्या म्हणजेच गेल्या हंगामात झाली होती आणि यंदाच्या हंगामात तर त्यापेक्षाही निम्मी लागवड होण्याचा अंदाज आता स्पष्ट दिसतोय, कारण पंजाबमधील लागवड अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता कापसापासून मिळणारं जे उत्पन्न आहे त्याची शाश्वती नाही आहे, कारण दरवर्षी कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतोय, कापसाची गुणवत्ता देखील कमी होते, उत्पादन कमी होते आणि बाजारभाव देखील कमी आहे. त्यामुळं यंदाच्या हंगामात आपण जर कापूस लावला तर नेमकं किती उत्पन्न मिळेल याची शाश्वती शेतकऱ्यांना नसते. पण त्याऐवजी जर शेतकऱ्यांनी भात आणि मका लावला तर त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाची शाश्वती काही प्रमाणात असते. शेतकऱ्यांनी सांगितलं की भात सरकार खरेदी करतं, मका देखील खरेदी करतं, त्यामुळं हमीभावाने खरेदीची एक शाश्वती असते. जर शेतातून चांगलं उत्पादन आलं आणि सरकारनं हमीभावाने खरेदी केली तर उत्पन्नाची शाश्वती मिळते, पण कापसातून तसं नाही आहे. त्यामुळंच शेतकरी कापसाऐवजी भात आणि मक्याला प्राधान्य देतात असं येथील काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. आता पंजाबमध्ये कापूस पीक तसं पाहिलं तर पारंपरिक पीक आहे.
परंतु गेल्या काही वर्षांपासून लागवड दिवसेंदिवस कमी होते. आता यंदा लागवड कमी होईल अशी शक्यता सरकारला सुद्धा वाटत नव्हती. त्यामुळे पंजाब सरकारनं कापसाखालचं क्षेत्र वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवलं होतं. आता मागच्या हंगामात म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये पंजाबमध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार हेक्टरवर कापसाची लागवड झाली होती आणि पंजाब सरकारनं यंदा दोन लाख हेक्टरवर कापसाची लागवड करण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं. पण झालं उलटं. प्रत्यक्षात पंजाबमध्ये आतापर्यंत केवळ ब्याण्णव हजार हेक्टरवरती कापसाची लागवड झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल आता कुठं लागवड सुरू झाली आहे, पण तसं नाही आहे. पंजाबमध्ये मेच्या शेवटपर्यंत लागवड पूर्ण झालेली असते, कारण पंजाबमधली कापसाची लागवड ही एप्रिलच्या मध्यापासून सुरू होते आणि मेच्या शेवटपर्यंत संपत असते. आता यंदाचा जर विचार केला तर जास्तीत जास्त जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लागवड होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि त्यामुळंच पंजाबमध्ये शेवटचा आकडा एक लाख हेक्टरचा येऊ शकतो असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. कारण जूनच्या पहिल्या आठवड्याच्या नंतर शेतकरी लागवड करणार नाहीत, कारण उशिरा लागवड केली तर पिकावरती पांढरी माशी आणि गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो असा अनुभव शेतकऱ्यांचा आहे. आता हे होतं पंजाबमधील कापूस लागवडीचं चित्र. आपल्या भागात कापूस लागवडीचं चित्र काय, आपल्या भागामध्ये लागवडी खालचं क्षेत्र वाढणार आहे का घटणार आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजारभाव, सरकारची धोरणं, पीक विमा, दुष्काळ या विषयांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.